शनिवारपासून मुसळधार कोसळणाऱ्या पावसानं ratnagiriतील आपला मुक्काम सोमवारीही कायम ठेवला होता. सोमवार सकाळपासून ratnagiriत मुसळधार पाऊस कोसळत होता. त्यामुळे खेडमधील जगबुडी नदीनं धोक्याची पातळी ओलांडली, तर लांजातील मुचकुंडी नदी आणि राजापूरमधील कोदवली नदीचं पाणी इशारा पातळीच्या वर आलेलं आहे. सुदैवानं खेड, दापोली, संगमेश्वर येथील पावसाचा जोर काहीसा कमी झालाय. रविवारी जिल्ह्यात एकशे पंचेचाळीस मिलीमीटरच्या सरासरीनं पाऊस पडला असून सर्वाधिक सुमारे नऊ इंचपेक्षा अधिक पाऊस खेड तालुक्यात पडलेला आहे. मात्र धडकी भरवणारं एक दृश्य सध्या सोशल मीडियावरती चांगलंच व्हायरल होत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, डोळ्यांदेखत पूर्ण डोंगर हा खचलेला आहे. माती घसरून पायापर्यंत आलेली आहे. ratnagiri जिल्ह्यात पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातलाय. खेड तालुक्यातील साखळोली भागात डोंगराची माती खाली आली आहे. डोंगर खचतानाचा व्हिडिओ आता समोर आलाय. हे दृश्य अतिशय भयंकर आहे. डोंगर खचताना कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. पूर्णच्या पूर्ण डोंगर खचून माती आणि दगडाचे ढीग खाली आलेले आहेत. पावसाचे अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि तुमच्या भागात देखील पावसाची काय परिस्थिती आहे ती देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.